Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील मौजे नरवाडी येथे दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी तथा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक भीमजयंती कमिटी यांच्या वतीने करण्यात आले. सकाळच्या दरम्यान विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास गावच्या सरपंच पुष्पाबाई वाघमारे तसेच तथागत गौतम बुद्ध मूर्तीचे पूजन पत्रकार कल्याण वाघमारे, वंचितचे नेते मुंजाभाऊ कसबे, अरविंद कसबे, विनोद वाघमारे सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण केले. त्यानंतर प्रयागबाई वाघमारे, सुनीताबाई वाघमारे या महिलांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर असलेली आरती गायली. त्यानंतर सर्व उपासक उपासिका यांनी महामानवांच्या पायथ्याशी पुष्प समर्पित करून अभिवादन केले. यावेळी महिला, पुरुष, बालक, बालिका यांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याण वाघमारे यांनी केले, तर उपस्थित कार्यक्रमात अरविंद कसबे यांनी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. मोठ्या उत्साहात धम्मचक्र परिवर्तन दिन विश्वशांती बुद्ध विहारच्या प्रांगणात अभिवादन कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी आयोजकांकडून केळी वाटप करण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.